दोन मुख्यमंत्री देणाऱ्या नाईकांचा मतदारसंघ विकासात माघारला पुसद विधानसभा मतदारसंघाने राज्याला वसंतराव रा नाईक व सुधाकरराव नाईक असे दोन मुख्यमंत्री दिले आहेत त्यानंतर मनोहर नाईक यांनी मतदारसंघाचे नेतृत्व केले त्यांनीही मंत्रिपद सांभाळले आहे आता आमदार इंद्रनील नाईक आहेत त्यांच्या कार्यकाळात पुसद विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाली नाहीत असा आरोप माजी समाज कल्याण आयुक्त माधवराव वैद्य व यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुसदचे उपविभागीय अध्यक्ष अनुकूल चौहान यांनी केला आहे रस्ते सिंचन पांदन रस्ते आदी प्रमुख कामे रखडली आहेत आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढण्यासाठी माधवराव वैद्य व अनुकूल चौहान इच्छुक आहेत मतदारसंघातील रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल असे आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले आहे आता तुम्हाला एक सांगतो मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा समर्थन काम केलं कापूस कापसा एक बोंड तिकडं बिगड़ नाही आहे तरी सुदगिरण्या पाच पाच सहा सहा सुतगिरण्या चालतात आवळे साहेबाची सुदगिरणी आहे सगळ्या सुतगिरण्या अतिशय सुंदर माने मानेसाहेबाची सुतगिरणी आहे ढोबळेसाहेबाची सुतगिरणी आहे अतिशय सुंदर झालं त्या सु सुतगिरणीला मी स्वतः व्हिजिट केलेली आहे परंतु मला इथे आपल्या पुसदमध्ये एवढं पा कापसाचं आपण म्हणतो की इथे कापूस पांढरं सोनं म्हणून आपण त्याला म्हणतो इथे एवढा कापूस पिकतो आणि आपली सुतगिरणी बंद होते आणि ते ज बंद होते ते चालू जात नाही आहे ती जागा विकून टाकल्या जाते म्हणजे एक म्हणजे मला एक समजत नाही की आपण जनतेसाठी आपण थोडंसं हे वागवं हे के काम केलं पाहिजे जनतेचं काम सोडून आपले खिशे भरण्याचं काम किंवा आपलं हे करण्याचं काम जनते लोकप्रतिनिधींनी करू नये ही एक फार माफक अपेक्षा स समाजाची असते किंवा जनतेची असते लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर त्यांनी जे काही माळ पठारावरची समस्या आहे पिण्याचा पाण्याचा प्रश्न एवढ्या वर्षापासून आहे आदरणीय वसंतराव नाईक साहेब आणि सुधाकरराव नाईक साहेब इथं आपले मुख्यमंत्री होते आणि एवढा काळ मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जे काही कामं केले आहेत तीच अतिशय चांगली कामं होती परंतु त्यानंतर कामं अजिबात झाली नाही आहे आणि जनतेला असं ग्रहीत धरले जाते की बाबा आम्ही कसंही करून आम्ही निवडून देतो काही जरी झालं तरी लो, जनता काही आमच्याकडे आम्हाला आम्हालाच निवडून देते हे फार चुकीचं आहे जो आमदार किंवा जो लोकप्रतिनिधी जनतेत जाऊन जनतेचे प्रश्न सोडवत नाही त्या लोकप्रतिनिधीला जनतेतून खाली ओढलं पाहिजेत या मताचे आम्ही आहोत जे विषय तुम्ही घेतले ते अगदी योग्य आहेत शेतकऱ्यांचा विषय आणि त्यातल्या त्यात पानधन रस्त्याचा विषय जो तुम्ही केलेला आहे आज अनेक उदाहरणं पुसद तालुक्यात आहे जिथे शेवटी प्रशासनाच्या दिरंगाईला कंटाळून शेतकऱ्यांनी स्वतः वर्गणी करून आपल्या शेतापर्यंत पाधन रस्ते नेलेले आहेत जे काम प्रशासनाने केले पाहिजे जो काम शासनाचा आहे तो काम लोकप्रतिनिधीच्या कुठेतरी दुर्लक्षामुळे कुठेतरी त्यांच्या निष्काळजीपणामुळे प्रशासनावर पकड नसल्यामुळे हे काम शेतकरी स्वतः वर्गणी करून करत आहे बरेच असे गावं आहेत जिथे भूमीकडे जाणारे रस्ते नाही आहेत लोकांना ने या करण्यासाठी एखाद्या नदी खोऱ्यातून ती अंत्यविधी तिथून न्यावी लागत आहे या सगळ्या भावनात्मक विषय झाले हे मूलभूत गरजाच इथे पूर्ण होत नाही आहे आपण शिक्षणाची पंढरी वगैरे हे जे म्हणत होतो हे भूतकाळाच्या गोष्टी झालेत मी परत म्हणेन भूतकाळाच्या गोष्टी बंद करून आजच्या युवकाला त्याच्या भविष्यात काय तुम्ही देणार या विषयावर आपण बोललं पाहिजे त्या विषयावर कोणी बोलताना दिसत नाही जी विचारधारा आपण धरून चाललेलो आहोत ही विचारधारा साहेबांनीच आम्हाला शिकवलेली आहे यशवंतराव चव्हाण साहेबांची ही विचारधारा आहे गांधी नेहरूंची ही विचारधारा आहे ही विचारधारेचं बाळकडू आम्हाला वसंतराव नाईक साहेबांनीच दिलेलं आहे ती विचारधारा सोडून जर लोकप्रतिनिधी वेगळी विचारधारा धरत असतील तर आमच्यासाठी वसंतराव नाईक साहेब यांची विचारधारा कधीही त्यांना आम्ही प्राधान्य देऊ ती विचारधारा आम्हाला सुटणार नाही त्याच्यामुळे शरद पवार साहेबांकडे आपण ही मागणी केलेली आहे कारण पुरोगामी विचारधारेचे आता जे मोजके पक्ष राहिले त्यांच्यात ते एक अग्रगण्य पक्ष आहे अँड प्रेस द बेल मिस अपडेट